नमस्कार मित्रांनो, Bharat irrigation two point zero सॉफ्टवेअरच्या डेमोसाठी सॉफ्टवेअर चालू केल्यानंतर आपण लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर मी पहिल्यांदा ही जी काही मेन स्क्रीन येते याची ओळख करून देतो. आपल्याला सबसिडी प्रकरणांसाठी सबसिडी प्रकरणे हे ऑप्शन येते. त्याचप्रमाणे जर आपल्याला रिटेल विक्री याची एंट्री करायची असेल तर किरकोळ विक्री हे ऑप्शन आहे. आपल्याला जर कोटेशन्स फार्मरला द्यायचे असतील तर त्यासाठी कोटेशन हे ऑप्शन आहे. आपल्या कंपनीकडून जो माल येतो त्या मालाची नोंद करण्यासाठी खरेदी डिलिव्हरी चलन हे ऑप्शन आहे. कस्टमरने जर एक्स्ट्रा पैसे जमा केले असतील तर याची नोंद करण्याची पण इथे सोय आहे. आणि या सर्वांचा इफेक्ट आपल्याला सर्व रिपोर्ट्स यामध्ये येत असतो. तत्पूर्वी आपण थोडे सेटिंगबद्दल समजून घेऊया. माझे डीलर्स इथे आल्याच्या नंतर इथे आपल्या फर्मचे नाव दिसते. फर्मच्या नावावर क्लिक करून एडिट डीलर डिटेल्स यावर क्लिक केल्यास आपली सगळी माहिती याच्यात दिसते. बिलावरती जर तुम्हाला एच एस एन कोड हवा असेल तर एच एस एन कोडचा ऑप्शन ऑन करता येईल. बिलामध्ये बी I S हवे असेल तर बी I एसचा ऑप्शन ऑन करता येईल. ग्राफमध्ये ज्या ग्राफच्या बॅकग्राऊंड लाईन्स असतात तर त्यांची तीव्रता आपल्याला कमी जास्त करायची असेल तर त्यासाठी इथे अशा प्रकारे ऑप्शन आहेत. जर तुमचे जी एस टी रजिस्ट्रेशन कॉम्पोजिशनमध्ये असेल तर या ऑप्शनला ऑन करावे. जर रेग्युलर असेल म्हणजे तुमचं आता जसं नवीन पाच टक्के झालेलं असेल तर हे कॉम्पोजिशनमध्ये नाही, तुम्ही रेग्युलरमध्ये आहात तर मग हे ऑफच ठेवायचे. बिलामध्ये जर तुम्हाला आयटमचे नावं मराठीमध्ये दिसायला पाहिजे असेल तर हे ऑप्शन ऑन ठेवायला पाहिजे. याप्रमाणे सेटिंगमध्ये बदल करून तुम्ही सेव्ह डीलरमध्ये चेंजेस केले तर त्याचा इफेक्ट तुम्हाला बिलामध्ये दिसेल. आपल्या बिलावरती जर आपल्याला लोगो हवा असेल तर त्या लोगोची जर फाईल आपल्या कॉम्प्युटरमध्ये असेल तर इथे ब्राउज बटनावर क्लिक केल्यास तुमच्याकडे जी फाईल असेल परंतु ती फाईल इमेज फाईल असणे गरजेचं आहे, म्हणजे जे पी जी किंवा बी एम पी अशा प्रकारच्या फाईल्स असतील तर त्या फाईल्स सिलेक्ट करून ओपन म्हणावे. बिलामध्ये कंपनी असते आणि कंपनीचे items असतात, त्या आयटमची साईज आणि त्याचे रेट असतात. परंतु दरवेळेला बिलामध्ये रेट्स टाकत बसण्यापेक्षा आपण ते आधीच सेट करतो आणि आधीच कंपनीचे त्यांच्या आयटमचे रेट सेट करण्यासाठी आपल्याकडे कंपनी दर हे ऑप्शन आहे. इथे डावीकडे आपण ॲड केलेल्या कंपन्यांची यादी दिसते. नवीन कंपनी ॲड करायची असेल तर ॲड न्यू कंपनी यावर क्लिक करून कंपनीच्या नावावर क्लिक करून ॲड कंपनी या बटनावर क्लिक करावे आणि ती कंपनी इथे येईल.
कंपनीच्या नावावर क्लिक केल्यानंतर इथे आयटमचे प्रकार येतात. उदाहरणार्थ मी ठिबकवर क्लिक केलं आणि ठिबकमध्ये ठिबकच्या आयटमची लिस्ट दिसत आहे. मी जसं आयटमच्या नावावरती क्लिक करतो तर उजवीकडे मला त्या आयटमची साईज दिसत आहे. तुम्हाला जे जे आयटमची साईज ठेवायची तर ती ठेवू शकतात. जी डिलीट करायची असेल, उदाहरणार्थ मला चाळीस पंचवीस हे ही आयटमची साईज नको आहे पाईपमध्ये, तर मी चाळीस एम एम याच्यावरती क्लिक केलं आणि डिलीट आयटम साईज याच्यावरती क्लिक केलं. तशाच प्रकारे पंचवीस एम एम मी काढून टाकत आहे. मला आयटमच्या साईजच्या नावामध्ये जरी बदल करायचा असेल तर मी डायरेक्टली इथे टाईप करू शकतो. उदाहरणार्थ क्लास टूच्या ऐवजी क्लास वन मी इथे करत आहे. त्याचप्रमाणे मला जर रेट चेंज करायचा असेल, उदाहरणार्थ पंच्याहत्तर एम एमचा रेट मला इथे नव्वद रुपये करायचा आहे, तर मी इथे डायरेक्टली टाईप करतो. इथे ते डायरेक्टली सेव्ह होतात. इथे आपल्याला स्पेशली सेव्ह करायचं बटन येत नाही आणि त्याची आवश्यकता पण भासत नाही. त्याचप्रमाणे इथे जर नवीन आयटम ॲड करायचं असेल तर ॲड आयटम नावाचं बटन आहे. इथे आयटमचे नाव शक्यतो सिलेक्ट करावे आणि त्याचं डिस्प्ले नेम जर मराठीत तुम्ही सिलेक्ट केलं असेल तर मराठीत टाईप करावे. त्यानंतर याच्या संचाचा टाईप कोणता आहे ते सिलेक्ट करावे आणि त्याचा C M L number, H S N number करून सेव्ह करावे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर कुठल्याही आयटमचा सी एम एल नंबर आणि H S N number type करायचा असेल तर त्या आयटमवर क्लिक केल्यानंतर, उदाहरणार्थ मी प्लेन लॅटरलवरती क्लिक करत आहे आणि इथे edit C M L number या बटनावर क्लिक करून त्यांचा सी एम एल नंबर इथे जर टाईप करून सेव्ह केला तर तो त्याप्रमाणे बिलावरती येणार आहे. आता बघूया या स्क्रीनच्या संदर्भातील काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्याची उत्तरे. एक प्रश्न असा आहे की आपण या स्क्रीनवरती का येतो? मित्रांनो, कोटेशनमध्ये आपण कोटेशन बनवतो, सबसिडी प्रकार सबसिडी प्रकरणामध्ये आपण बिल बनवतो, कंपनीचे आयटम दिसतात आणि पुढे आयटमचे साईज दिसतात. म्हणजे आपण आयटमची जी साईज सिलेक्ट केली त्याचा रेट इथे पुढे येतो. म्हणजे दरवेळेला आपल्याला इथे रेट टाईप करायची गरज नाही. प्रत्येक आयटमचे रेट हे साईजनुसार आपल्याला सेट करायचे असतात, जेणेकरून दरवेळेला बिलामध्ये येथे आपल्याला टाईप करायची गरज नाही पडली पाहिजे. त्यासाठी कंपनी दरमध्ये आपण कंपनी सेट करू शकतो, कंपनीचे आयटम सेट करू शकतो, आयटमचे वेगळे वेगळे सायझेस सिलेक्ट करू शकतो आणि सेट करू शकतो आणि त्याचा रेटही येथे फिक्स करू शकतो. सगळ्यात कॉमन विचारला जाणारा प्रश्न म्हणजे की आमच्या बिलावरती जे आयटम्स आहेत त्यांना सी एम एल नंबर येत नाही, ते कसे सेट करायचे? मित्रांनो, ते सेट करण्यासाठी पहिल्यांदा तुमच्या कंपनीवरती क्लिक करा, नंतर ज्या आयटमला तुम्हाला सेट करायचे असेल त्याच्यावरती क्लिक करा आणि इथे edit C M L number आणि एच एस एन असा ऑप्शन आहे, याच्यामध्ये सी एम एल नंबर इथे टाका आणि सेव्ह आयटम असं म्हणा.
आता यापुढे तुम्ही जे बिल बनवणार त्यांना या आयटमच्या समोर सी एम एल नंबर आलेले दिसतील. जर तुम्हाला ठराविक साईजला सी एम एल नंबर टाकायचा असेल अशा कंडिशनला, उदाहरणार्थ इनलाईन लॅटरलसाठी edit C M L number असे म्हणून ज्यावेळेस इथे आपण सी एम एल नंबर टाकून सेव्ह आयटम करतो त्यावेळेला इमिटिंग पाईपची कुठली पण साईज आपण बिलात सिलेक्ट केलेली असेल तरी तुम्हाला हाच सी एम एल नंबर दिसणार. मात्र जर तुम्हाला वेगवेगळ्या साईजला वेगळा सी एम एल नंबर पाहिजे असेल तर येथे सी एम एल नंबर न टाकता तुम्हाला ज्या साईजेसला सी एम एल नंबर टाकायचा असेल तिथे जाऊन तो टाईप करावा. यामुळे काय होईल, तुम्ही जर इनलाईनसाठी वीस एम एमची साईज सिलेक्ट केली असेल तरच तुम्हाला सी एम एल नंबर दिसेल, दुसरी साईज सिलेक्ट केली असेल तर तिला सी एम एल नंबर दिसणार नाही. अजून एक महत्त्वाचा प्रश्न बरेच जण विचारतात की आम्हाला बिलामध्ये दरवेळेला कंपनीच्या सेल्स इंजिनियरची सही घ्यायची गरज नाही पडली पाहिजे, याच्यामध्ये ॲटोमॅटिकली सोय हवी आहे. तर त्यासाठी कंपनीवरती क्लिक करून इथे कंपनी सेल्स इंजिनियर या बटनावर क्लिक करावे. इथे कंपनी सेल्स इंजिनियरचे नाव टाकावे आणि त्याची सही आपल्या कॉम्प्युटरमध्ये घेतली असेल तर ती येथे सर्च करून घ्यावी आणि नंतर अपडेट सेल्स इंजिनियर या बटनावर क्लिक करावे. कंपनी सेल्स इंजिनियरची सही आपल्याकडे सेव्ह केलेली असेल तर प्रत्येक बिलावरती आणि जिथे जिथे आवश्यक आहे, उदाहरणार्थ ग्राफ अशा पेजेसवरती ती सही ॲटोमॅटिकली.